छत्रपती शिवराय यांना नमन करतो. या देशाची घटना स्थापन करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आजच्या या बदलापूरच्या सांस्कृतिक नगरीमध्ये छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण झालं. त्या अनावरण सोहळ्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल बदलापूरकरांतर्फे त्यांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. याचप्रमाणे ज्यांनी हा अश्वरूढ पुतळा उभा केला, ज्यांची ही संकल्पना होती आणि या अश्वरूढ पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी उभारण्याची ज्यांचा मानस आहे, असे आमचे लाडके आमदार सन्माननीय किसन कथोरे, कुमारजी आयलानी, आमचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, निरंजन डावखरे, आमचे ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाध्यक्ष डाकी साहेब, भारतीय जनता पार्टीचे दोन्ही शहर अध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, माझे व्यासपीठासमोरील आणि व्यासपीठाच्या पाठीमागे बसलेले सर्व नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आणि बंधू आणि भगिनींनो, आजच्या या ऐतिहासिक क्षणासाठी आपण सर्व साक्षीदार आहात. आपण नशीबवान आहात की बदलापूरच्या इतिहासामध्ये आज छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि त्याचं अनावरण झालेलं आहे. मी जास्त बोलणार नाही, परंतु या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आज आपल्या या बदलापूर शहरामध्ये आलेले आहेत आणि लाडक्या बहिणीच्या हस्ते त्यांचं स्वागत होणार आहे, सन्मान होणार आहे. परंतु मुख्यमंत्री साहेब, की या ठिकाणी गेले अनेक वर्ष या बदलापूर नगरीमध्ये एक छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा पश्चिम पूर्वेला उभा राहिला, त्यावेळेस सुद्धा सन्माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते ते उद्घाटन झालं होतं आणि आज सन्माननीय आमदार साहेब यांच्या संकल्पनेतून बदलापूर पश्चिमेला उल्हास नदीच्या तीरावर खंडोबाच्या कुशीमध्ये या छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं तुम्ही अनावरण केलं. बदलापूरच्या तमाम नागरिकांच्या वतीनं आपलं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार. या बदलापूर नगरीमध्ये मी या शहराचा माजी नगराध्यक्ष म्हणून दोन शब्द आपल्यासमोर सांगू इच्छितो की या शहराचा विकास होत असताना सन्माननीय आमदार किसन कथोरे पाचव्यांदा या ठिकाणी बदलापूरच्या या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडून आले. आम्हाला थोडीशी अपेक्षा होती की कुठेतरी आम्हाला मंत्रीपद मिळेल, परंतु आमच्या पोटी थोडीशी निराशा आली. पण निराशा येऊन सुद्धा आमदार किसन कथोरे थांबले नाही. त्यांनी कामाचा जो झपाटा लावलेला आहे, बदलापूर शहराच्या विकासाच्या दुसऱ्या टप्प्यावरती आता येऊन ठेपलेलो आहोत. मला सांगायला मुख्यमंत्री आनंद वाटतो की आपण ज्यावेळेस 2015ला मुख्यमंत्री झाला, त्यावेळेस बदलापूरला 70% निधी या कॉन्क्रीटच्या रस्त्याला दिला आणि बदलापूरचे 70% रस्ते हे कॉन्क्रीटचे झाले. त्यामुळे आज बदलापूर पोल्युशन युक्त झालेला आहे. मनापासून तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. यानंतर साहेब, आमचा बदलापूर हे MMRDA region मध्ये येतं. खरं तर मागच्या 25 वर्षामध्ये आम्हाला मोठ्या निधीची अपेक्षा होती. आम्हाला ब्रिजेस, बदलापूर स्टेशनला सॅटिस, या ठिकाणी नाट्यगृह, एखादं आम्हाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स अशा प्रकारचे मोठे प्रकल्प आम्हाला उभे करायचे आहेत. परंतु बदलापूरला आम्हाला MMRDAच्या रिजन मध्ये असून सुद्धा अद्यापर्यंत मोठा निधी मिळाला नाही. ठाण्यासारख्या शहराला हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, परंतु त्याच्या बाजूला 40 किलोमीटर अंतरावरती आमचं बदलापूर आहे. या बदलापूरला सुद्धा आपण सन्माननीय आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रोजेक्टला आम्हाला तुम्ही निधी द्याल अशी बदलापूरकरांकडून आम्ही एक मागणी करत आहोत. कारण हे बदलतं बदलापूर आहे. या बदलापूरचं वैशिष्ट्य मुख्यमंत्री साहेब की फक्त 3% झोपडपट्टी आहे. स्लमलेस बदलापूर करण्याचं आमचं स्वप्न आहे आणि ते सुद्धा स्वप्न येत्या काही काळामध्ये आम्ही पूर्ण करतोय. या ठिकाणी आमच्या बदलापूरचा अतिशय महत्वाचा प्रश्न की आमच्या बदलापूरची आपण ज्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं, त्या उल्हास नदीच्या तीरावरती आपण जिथे उभे होतो, त्या उल्हास नदीच्या तीरावरती आजूबाजूला आपण पूरनियंत्रण रेषा केंद्र सरकारने टाकलेली आहे, रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन. या रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि बदलापूर महानगरपालिका यांनी 30 वर्षापूर्वी बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत, इमारतींना परवानग्या दिलेल्या आहेत. 4,500 सोसायट्या आमच्या या रेड लाईन ब्ल्यू लाईन मध्ये बाधित होत आहेत. 1 लाख पेक्षा जास्त नागरिक आमच्या या रेड लाईन मध्ये बाधित झालेले आहेत. आम्हाला आपण जर का UDPCR मध्ये थोडासा बदल केला तर निश्चितच आमच्या या बदलापूरकरांना सुखकर क्षमा येईल. या ठिकाणी आपल्या आमदार साहेबांनी, सन्माननीय आमचे मागचे मंत्री कपिल पाटील यांनी सुद्धा अनेक वेळा आपल्याकडे येऊन प्रयत्न केलेला आहे. आता आपण प्रत्यक्षात बदलापूरला आलेले आहेत. 1 लाख लोक बाधित होत आहेत, त्यांना आपण सुटकारा द्यावा असं आमच्या बदलापूरकरांकडून मागणी आहे. ती मागणी आपण लवकरात लवकर पूर्ण कराल अशी आमची इच्छा आहे. या ठिकाणी महानगरपालिकेचा सातत्याने विषय निघतो की अंबरनाथ आणि बदलापूर महानगरपालिका एकत्र करावी. सन्माननीय आमदार किसन कथोरे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आपल्याकडे 2015ला आले होते. बदलापूर हे वाढतं बदलापूर आहे, आम्हाला बदलापूरची स्वतंत्र महानगरपालिका पाहिजे. याकरता आमचे सगळे नागरिक एकच मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र महानगरपालिका पाहिजे, आम्हाला अंबरनाथची महानगरपालिका नको. याकरता येणाऱ्या सेन्सेक्स मध्ये बदलापूरची स्वतंत्र महानगरपालिका 5 लाख लोकसंख्या झालेली आहे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. मी जास्त आपल्याला बोलू इच्छित नाही, परंतु भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी बदलापूरमध्ये एवढी ताकद वाढलेली आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही युती करून सुद्धा निवडून येऊ आणि भाजपची एक साथी सत्ता सुद्धा येऊ, एवढी ताकद सन्माननीय आमदार किसन कथोरेंनी आणि आमच्या बरोबर असल्यामुळं आपण निश्चितच आमचा विचार करावा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.